आज आमच्या गावामधील श्री स्वयंभू श्री आई भैराई देवी ही आज ज्याची आपण वाट पाहत होता सर्व भाविक की गेली सात वर्ष ती आपल्या घरी आली नाही होती, देवळामध्ये होते, तिथून भाविकांना नवसाला पावत होती. पण आनंदाची बातमी ही की येत्या मार्च महिन्यामध्ये तेरा तारीखला गुरुवारी धुलीवंदना दिवशी स्वयंभू श्री आई भैराई देवी आपल्या भेटीला येत आहे. मग तुम्ही पण येताय ना गावी? तर चला मग निघा आता शिमग्या गावात, कारण ह्या वेळेचा आनंद एक वेगळोच की आत्ताच संध्याकाळी म्हणजे त्यांची जे मानकऱ्यांची मिटिंग झाली अगोदर, त्याच्यानंतर गावाची मिटिंग झाली. गाव मिटिंगमध्ये मानकऱ्यांनी हसत खेळत मुखात असो कार्यक्रम मस्त आलो की काय प्रश्न नाही. त्यामध्ये सर्व मानकरी वर्गाने सांगितलं की येत्या त्या उद्याच्या धुळीवंदनाला देवी आपल्या भेटीला आपल्या घरी येते आहे, तेव्हा सर्व मुंबईवाल्यांनी गावी यायचं, तसेच माहेरवासिनींनी पण गावी यायचं स्वयंभूश्री आईच्या भेटीला, कारण आई भैराई देवी आता तुमच्या भेटीला येते. मग तुमचं पण एक हे आहे की वेळात वेळ काढून शिमग्या गावात यायचा. हा आजचा एपिसोड जास्तीत जास्त गाववाल्यांपर्यंत शेअर करा की जेणेकरून सर्वांना समजलं पाहिजे की आई स्वयंभू भैराई देवी आपल्याकडे येते आहे यावर्षी. हे सर्वांना पटापट पटापट समजलंच पाहिजे. त्यासाठी ह्या चॅनेलच्या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करीत आहे की जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ. आनंद सोहळा इतका आनंदात साजरा होणार आहे की आता मी काही बोलू शकत नाही. मग तुम्ही पण या शिगम्याक येताय ना?
आणलं तर कुठे आणलं?